नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आज आपण आहे ना प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये पफ का येत नाही व्यवस्थित, जास्त करून मोठ्या साईजमध्ये आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पफ हा व्यवस्थित येत नाही, तो चपटा येतो. तर तो का येतो, त्याचं कारण काय आहे ते आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं मी ही मार्किंग करून घेतली आहे. हे बघा, मी मुंड्याला सुद्धा मागच्याच बाजूचा आकार दिला आहे आणि इथं ही मागच्याच बाजूची मी हे केलेले आहे, मार्किंग केली आहे. फक्त मी इकडे ना आपले हुकाईच्या पट्टीचा अर्धा इंच सोडून घेतला, सोडून दिला आहे. म्हणजे आपण जशी नॉर्मल मार्किंग करतो तशी मी करून घेतली आहे. तर बघा, आपल्याला प्रिन्सेस कटमध्ये पफ का नाही येत. आता मी इथे ही अडोतीस साईज टाकली आहे. मुद्दा मी मोठी साईज घेतली आहे कारण मोठ्या साईजमध्येच आपला पफचा प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, आपली जी काही उंची असेल ना, आता ही मी मागच्या साईडची जी उंची आहे ती आहे चौदा आणि त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून ही मागच्या साईडची उंची पंधरावर आली आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, एक इंच आपल्याला उंची याच्यामध्ये एक्स्ट्रा घ्यायची आहे. हे बघा, एक इंच आपल्याला उंची ही एक्स्ट्रा घ्यायची आहे. ही प्रत्येक प्रिन्सेस कट ब्लाउजमध्ये आपल्याला एक इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा, आपण हा टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आता हा टक्स पॉईंट आपला एक साडे अकरावर आपण घेत आहोत. त्यानंतर टक्समधलं अंतर हे आपला जो काही छाती असती त्याचा आपल्याला दहावा भाग घ्यायचा असतो. म्हणजे अडोतीसचा दहावा भाग तीन पॉईंट आठ इंच येतो. तर आपल्याला पावणे चार, हे बघा, पावणे चारवर आपण ही मार्किंग केली तरी चालते. त्यानंतर सरळ खाली आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. आता इथपर्यंत आपलं झालं, पण आपण काय करतो, प्रत्येक प्रिन्सेस कट ब्लाऊजला बहुतेक जण इथं फक्त दीड ते दोन इंचाचाच हा टक्स घेतात. तर हा टक्स आपल्याला इथला अंतर, इथला जे अंतर आहे टक्स ते आपल्याला वाढवायचं आहे. ते टक्स अंतर जेवढं तुम्ही वाढवशाल, जेवढं छाती मापानुसार तुम्ही जे वाढवशाल तेवढा आपला पफ सुंदर येणार आहे. तर बघा, अडोतीसच्या साईजमध्ये जवळजवळ आपल्याला हा पफ सव्वा तीनवर घ्यायचा आहे. डायरेक्ट सव्वा तीनवर हा पफ आपल्याला हे जे अंतर आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघ, हे एक इंचापर्यंत आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक अशी तिरपी लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा आकार आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर बघा, आतल्या मुंढ्याचा आकार आपण हा देऊन घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार आपल्याला द्यायचा आहे.
हे बघा ह्या प्रकारे. आता आपण हे सव्वा तीन वर घेतलं आहे. जेव्हा चाळीसच्या वर छाती जाईल तेव्हा आपला साडेतीन चार चार इंचापर्यंत सुद्धा हा आपल्याला टक्स घ्यावा लागतो. आणि इकडून सुद्धा आपल्याला एकदम नॉर्मल थोडंसं आपल्याला हे तिरपं घ्यायचं आहे. हे बघा ह्या प्रकारे आपल्याला हे तिरपं आखून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे इथं जेवढं वाढवलं आहे, जेवढं आपण इथं कट करणार आहोत तेवढंच आपल्याला इकडं वाढवून घ्यायचं आहे. तर बघा मी सव्वा तीन वाढवलं होतं, सव्वा तीनचा आपण हा टक्स घेतला होता, तर आपण जवळजवळ इथं तीन ते साडेतीन इंचानी वाढवून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथं देखील अर्धा इंच आपण वाढवून घेणार आहोत. ह्या प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या लाईन आखून घ्यायच्या आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे बघा, ही वरची जी लाईन आहे ती आपल्याला हे इथं अशा प्रकारे आपल्याला तिरपी ही आखून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या फिटिंगच्या वेळेस ही व्यवस्थित येईल. किंवा तुम्ही मागच्या भागाचा प-, जे कटिंग आहे ती इथं ठेवून तिथं मार्किंग करून जरी तिरपी लाईन आखली तरी चालेल. त्यानंतर इथं पण आपल्याला एक तिरपी रेषा ही आखून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही आपला पफ जर तुम्ही हे अंतर व्यवस्थित घेतलं टक्सचं तर पफ हा एकदम व्यवस्थित बसतो, त्याला कटोरीसारखा छान फुलाव येतो आणि चपटा बसत नाही. प्रत्येकाच्या दीड इंचच घेतलं पाहिजे, प्रत्येकाच्या दीड इंचच घेतात, प्रत्येकाच्या दीड इंच नाही घेत. तर आपली छाती जसजशी वाढत जाईल, जसजसं आपल्या छातीचं माप वाढतं तसतसं हे टक्समधलं जे अंतर आहे, आपण हा टक्स जे घेतो तो देखील वाढत चालतो. तर ह्या प्रकारे तुम्ही हे बघा ह्या प्रकारे टक्स घ्या. अडोतीसच्या साईजमध्ये मी आता हा सव्वा तीनवर सांगितला आहे. जेव्हा चाळीसची छाती येईल तेव्हा तो साडेतीनवर चारवर सुद्धा येऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हे माप घेऊन बघा. काही वेळेस काय होतं, आपला जे अपर चेस्ट आहे त्याच्यामध्ये आणि फुल बस्टमध्ये खूप अंतर असतं आणि त्यामुळे आपला पफचा चपटा येतो. तर अशा प्रकारे तुम्ही हे टक्समधलं अंतर जास्त घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.